माजी गृहमंत्री डॉक्टर रणजीत पाटील यांनी भाजपा जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रविराज देशमुख यांची भेट घेतली आणि सिटी न्यूजला दिलेल्या खास मुलाखतीत अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडले. डॉक्टर पाटील यांनी अंमली पदार्थाच्या व्यापारावर पोलिसांचा धाक आवश्यक, अल्पवयीन मुलांचे जीवन MD ड्रग्समुळे उद्ध्वस्त आणि सुपरशिक्षित बेरोजगारांसाठी कौशल्य विकास कार्यक्रम राबविण्याची मागणी राज्य सरकारकडे केली आहे. याशिवाय पोलिसांनी विजिबल पोलीस ठेवून गुन्हेगारांमध्ये धाक निर्माण करण्याचे आवाहन डॉक्टर पाटील यांनी केले.
आपल्यासोबत आहे राज्याचे माजी गृहमंत्री डॉक्टर रणजीत पाटील, ज्यांनी पदवीधर मतदारसंघाचं amravati विभागातून नेतृत्व केलेलं आहे. माजी आमदार डॉक्टर रणजीत पाटील हे सुद्धा आता भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुन्हा एकदा आता तयारीला लागलेले आहे. पदवीधरांचे प्रश्न ज्यांनी सभागृहात मांडून पदवीधरांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून दिला होता, यावेळेस भारतीय जनता पार्टीची पदवीधर मतदारसंघासाठी तयारी कशी सुरू आहे?
नाही, अजून पदवीधर मतदारसंघाला बराच कालावधी बाकी आहे. 29मध्ये आता पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होईल. पण पक्षामध्ये काम करत असताना आणि पाचही जिल्ह्यामध्ये जेव्हा काम करत होतो, मतदारसंघच 5 जिल्ह्याचा होता, तर सतत संपर्कात राहणे हे आमच्या पक्षाचं ब्रीद आहे. सेवा, संघर्ष आणि संपर्क. तर या पुढच्या निवडणुकीला वेळेवरती तयारी करणे किंवा वेळेवरती संपर्क करणे ह्यापेक्षा सतत 6 वर्ष संपर्कात राहणे हे आमच्या पक्षाच्या विचाराला जे अनुसरून आहे तसं सगळेच कार्यकर्ते काम करत राहतात.
आपल्याला वाटते की आपण मागच्या वेळेस निवडून आले, मंत्री झाले राज्य सरकारमध्ये, आणि आता ज्या प्रकारे काँग्रेसचे उमेदवार निवडून आले, पदवीधरांना न्याय मिळाला का? पदवीधरांचे प्रश्न मार्गी लावले?
आता हे ऑडिट हे तर मतदारांनी करायचं आहे, पण मला जी संधी दिली पदवीधरांचा प्रतिनिधी म्हणून 12 वर्ष काम करण्याची, त्याच्यामध्ये सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर अनेक निर्णय आम्ही घेऊ शकलो. याला कारण हे पण होतं की त्या पदावर असताना मला मंत्रिपदाचा सुद्धा काम करण्याची संधी मिळाली आणि amravati आणि अकोला ह्याच्यामध्ये काही मला अंतर जाणवतच नव्हतं. मी आठवड्यातून 3 ते 4 दिवस कोण्या ना कोण्या कारणाने, मग कार्यक्रम असेल किंवा पक्षाचं संघटनेचं काम असेल किंवा कुठल्या शाळेचा किंवा कुठला वकिलांचा कार्यक्रम असेल किंवा पदवीधरांशी संबंधित कुठल्याही कार्यक्रमाला इथे आठवड्यातून 1 ते 2 दिवस तरी मी घालवत असेल.
काय असं वाटते ज्या प्रकारे राज्य सरकार लाडली बहीण योजना यांना योजनेच्या माध्यमातून त्यांना मदत करत आहेत, ज्या महिला आहेत त्यांना 50% आरक्षण, याच्यामध्ये 50% त्यांना सूट दिली जाते परिवहनमध्ये, बसमध्ये, ज्येष्ठ नागरिक आहे, परंतु पदवीधरांचाही कुठेतरी विचार करायला पाहिजे, ते कुठे नोकरीला जातात त्यांनाही सूटची गरज आहे असं वाटते का आपल्याला?
ही गोष्ट बिलकुल सत्य आहे तुमची की सुशिक्षित बेरोजगारांचा मोठा प्रश्न सध्या समाजामध्ये आहे आणि म्हणूनच त्यांना त्यांच्या हाताला काम मिळणं फार गरजेचं आहे. त्यांच्या हातात कौशल्य निर्माण करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ग्रॅज्युएट असून नुसतं चालणार नाही. ग्रॅज्युएशन केल्यानंतर कुठल्या तरी एखादी कौशल्य प्राप्त जर केलं तर त्याचा उपजीविकेचं साधन त्याला शोधता येईल. उदाहरणार्थ आदरणीय आपले मुख्यमंत्री आहेत devendrfadniws यांनी amravati ला पंचतारांकित जो MIDC आपला, तिथे टेक्स्टाईल हबचं वरदानच करून दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तिथे कापसापासून तर कपड्यापर्यंत आणि फॅशनपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी तिथे तयार त्यांच्या हस्ते मुहूर्तमेढ लागला आणि आता मोठ्या प्रमाणामध्ये तिथे युनिट्स लागलेले आहेत. असे काही युनिट्स उभे करूनच आपण त्याच्यामध्ये करू शकतो. मध्यंतरी मी कौशल्य विकासाचा मंत्री असताना MIDCमध्ये आम्ही एक भूखंड घेतला होता. तिथे कौशल्य विकास केंद्र चालू करून तिथे MIDCला लागणारा कामगार तिथेच कौशल्य त्याला शिकवून तिथेच नोकरी लागेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न तेव्हा केला होता. तो भूखंडसुद्धा मिळालेला आहे. पुढे आपण आता त्याला घेऊन जाऊ, परत आमची सत्ता आलेली आहे. आता यावेळेस आम्ही पुन्हा त्या कार्याला वेग देऊ.
आपल्याला काय वाटते, ज्या प्रकारे आपण अकोल्यामधून आहे आणि amravati मध्ये गुन्हेगारी तत्व मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे, मोठ्या संख्येने गुन्ह्यामध्ये वाढत आहे, गृह खात्यामध्ये आपण सुद्धा काम केलं, आपल्या नेतृत्वामध्ये सुद्धा या maharashtra मध्ये शांतता सुव्यवस्था राबली, आता जे चित्र बघत आहे त्यावर आपल्या काय प्रतिक्रिया?
आता मला सध्या तर असं वाटतं की एकदम काही परिस्थिती अशी काही नाही आहे की हां, ह्या गोष्टी निश्चित पोलीस खात्याला नियमित कोम्बिंग करायला पाहिजे आणि काही गोष्टी अशा असतात की जिथे पोलीस खात्याने विजिबल पोलिसिंग करायला पाहिजे.
अंमली पदार्थाच्या प्रमाणामध्ये
कोणाला लोकांना काहीतरी अशा कामामध्ये करत असताना थोडा धाक निर्माण करण्याच्यासाठी काही ॲक्शन्स घ्यावे लागतात. मग तडीपारी असेल किंवा MPDA असेल, अशा सगळ्या गोष्टींना जर तुम्ही पिरियडिकल त्याचा फॉलोअप घेत राहिले तर जे नामी गुंडे असतात, जे हिस्ट्री शीटर्स असतात, अशा लोकांना आपल्याला जेरबंद करता येतं.
ज्या प्रकारे देशामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जो मिशन वाईप आउट जे सब्जेक्ट राबवला, म्हणजे अंमली पदार्थ मुक्त भारत करावा, आणि ज्या प्रकारे MD drugs सारखा या प्रभाव देशामध्ये वाढत आहे, राज्यामध्ये वाढत आहे, यावर काय प्रतिक्रिया?
ही दुर्दैवाची गोष्ट आहे खरं. आणि त्यातल्या त्यात हे सगळं ज्या वयात त्याचं व्यसन लागतं त्या वयामध्ये माणसाचं अगदी आयुष्याची सुरुवात असते आणि तिथेच उद्ध्वस्त होऊन जातं. आणि म्हणून याच्यासाठी कायद्याच्या मध्ये बदल करून, मला आठवते फडणवीस साहेबांनी, देवेंद्रजींनी या कायद्यामध्ये बदल करून त्याच्यासाठी सुद्धा कडक शिक्षा होईल ह्याच्यामध्ये अंमलबजावणी आणि त्याच्यामध्ये ते काय म्हणतात त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली. माझ्यासमोरच ते बिल मांडलं गेलं होतं. पण ही गोष्ट निश्चित खरी आहे की हे सगळं करत असतानासुद्धा आपण मोठ्या प्रमाणावरती MD ड्रगचं प्रादुर्भाव पाहतो आहे. याला केवळ आणि केवळ आपण लोकांमध्ये जाऊन त्या गुन्हेगारांना पकडणं यापेक्षा समाजमन बदलावं लागेल. लोकांना सांगावं लागेल की आई वडील दोघेही कामाला जेव्हा जातात तेव्हा आपला मुलगा किशोरवयीन जेव्हा असतो तेव्हा त्याच्यावरती सुद्धा मोबाईलसहित या सगळ्या गोष्टीला खतपाणी घालतं, त्याच्यावरती सुद्धा लक्ष ठेवावं लागेल आपल्याला.
तरी होती डॉक्टर रणजीत पाटील यांची विशेष मुलाखत, जिथे त्यांनी गुन्हेगारावर पोलिसांचा धाक, अल्पवयीन मुले आणि बेरोजगारांसाठी कौशल्य विकास कार्यक्रम यावर आपली भूमिका स्पष्ट केली.